मित्रांनो, चंद्रकांत दादा पाटील, क्या बात है, क्या बात है. त्यांच्या बऱ्याच आठवणी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. ते कसे फडणवीसांवर खार खाऊन असतात आणि कसे बाष्कळ बडबड करतात आणि कसं स्वतःच्याच तंगड्या स्वतःच्या गळ्यात घालून घेतात, अशी पक्षाची वाट लावतात. जसं रावसाहेब दानवेंनी एक वॉशिंग मशीन शब्द वापरला तर तो आसेतू हिमाचल पसरलाय, तो महागात पडला. यावेळेला 10-20% तर वॉशिंग मशीन या एका रावसाहेब दानवे जे पक्षाचे अध्यक्ष होते, महाराष्ट्राचे केंद्रीय मंत्री होते, सुदैवाने त्यांचा पराभव झाला. तर त्यांचं वॉशिंग मशीन शब्द देशभर आहे. चंद्रकांत दादांचे पण बरेचसे हे आहेत अशा तऱ्हेची वाक्य. तर परवा ते कालच चंद्रकांत दादा पाटील असं म्हणाले की रोहित पवार हे संजय राऊत यांचं अनुकरण करतात आणि बोलतात. ओके, बोलू त्या विषयावर बोलूच. पण मग चंद्रकांत दादा कोणाचं अनुकरण करतात आणि असं बाष्कळ आणि वायफळ बोलतात, तेही एकदा तपासायला पाहिजे, तेही एकदा बोलायला पाहिजे, तपासायला पाहिजे. मग ते काय रावसाहेब दानवेंसारखं बोलतात वॉशिंग मशीन, का बावनकुळेंसारखं आता जे अध्यक्ष आहेत त्यांच्यासारखं बोलतात? काय भारतीय जनता पक्षाची निवड आहे. आहा आहा आहा, क्या बात है, क्या बात है. एकापेक्षा एक इरिस्पॉन्सिबल बोलणारी माणसं. फडणवीसांना मला वाटतं असा दुबळा माणूस आवडतो पक्षाध्यक्ष म्हणून, की जो आपला ऐकेल. आणि हे गंमत म्हणजे तिघही त्यांच्या विरोधात आहेत, तिघही विरोधात आहेत. म्हणजे असंही नाही म्हणतात का वरतून लादत असतील हो, काँग्रेसवाले असं करायचे. हे विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते तेव्हा प्रतापराव भोसले माझे वडील समान हे होते, त्यांना पक्षाध्यक्ष केलं. मी प्रतापरावांना विचारलं, भाऊ म्हणायचं त्यांना की मोठी गोष्ट झाली तुम्हाला निवडलं. तर ते मला मुलगा मानायचे, त्यामुळे ते मला म्हणाले की त्यांनी मला नाही निवडलं, त्यांनी विलासरावांच्या शत्रूला निवडलं. गोंधळ म्हणलं म्हणजे काय? ते म्हणाले महाराष्ट्रामध्ये विलासराव देशमुखला आवर घालणारा, पायबंद घालणारा, टक्कर देणारा, अडचणीत आणणारा, कोंडीत पकडणारा, वारंवार त्याला त्याच्या अनिर्बंध अशा मुख्यमंत्री पदाच्या अधिकार चालवण्याच्या सगळ्या मिसयूज करण्याच्या याला विरोध करणारा असा एक शूरवीर त्यांना नेता हवा होता. आणि महाराष्ट्रामध्ये शरद पवार आणि विलासराव देशमुख यांना विरोध करण्याची, त्यासाठी बोलण्याची, वाईटपणा करण्याची ताकद असलेला नेता म्हणून मला निवडलं.
माझी निवड काही याच्याकरता नाही झालेली, महाराष्ट्रातल्या काही नेत्यांची त्यांना जिरवायची आहे, त्यातला एक विलासराव पण. ओहो, मग अशी जिरवू नये आपली कुणी म्हणून असे दुबळे पक्षाध्यक्ष करतात का? फडणवीसच करतात, फडणवीसच सूचना मांडतात आणि करून घेतात का? त्यामुळे फडणवीस साहेब तुमच्या पक्षाची बेअब्रू होते, ते काही बोलतात, अंगाशी येतं, अंगाशी तुमच्या पण येतं. मग लोक तुम्हाला विचारतात, त्यांना कोणी सिरियसली घेत नाही, पण त्यांना तुम्हाला पेचात आणण्याकरता सिरियसली घेऊन दाखवतात. ते मग विचारतात, बावनकुळे असं म्हणाले, तुमची पंचायत होते. रावसाहेब दानवे असं म्हणाले, तुमची पंचायत. चंद्रकांत दादा कुलकर्णी, तुमची पंचायत. आता चंद्रकांत दादा रावसाहेब दानवेंचा आदर्श ठेवतात, बावनकुळ्यांचा ठेवतात का आणखीन कोणाचा ठेवतात? परवा मी एका ठिकाणी असं म्हणालो की चंद्रकांत दादांचा आदर्श दादा कोंडके. मला दादा कोंडकेंचा परमभक्त असलेल्या एका फोन आला, तो मला म्हणाला की दादा कोंडके हे द्वयर्थी बोलायचे हे कबूल आहे, डबल मिनिंग. पण ते म्हणाले दादा कोंडके हा अत्यंत बुद्धिमान, प्रतिभाशाली आणि शब्दांवर प्रभुत्व असलेला असा माणूस होता. त्याने एक मार्ग निवडला होता. तुम्ही जसं स्वतःला चक्रम म्हणतात तसं दादा कोंडकेंनी दादा हा एक ब्रँड बनवला होता, एक कॉमेडियन बनवला होता, जो बाष्कळ बडबडीमधून अर्थपूर्ण काहीतरी सांगायचा. त्याच्या अश्लीलतेमध्ये, द्वयार्थामध्ये आणखीन एक तिसरा अर्थ दडलेला असायचा. तो बेवकूफ नव्हता, मूर्ख नव्हता. तो त्यांनी मला सांगितलं की सर्कसमधला विदूषक जो असतो, तो विदूषक जो वरती गेल्यानंतर त्या झोपाळ्यावरून खाली पडतो आणि लोक हसतात, तो सर्वात कुशल असा कसरतपटू असतो. याचं कारण ते पडणं जे आहे ते सगळ्यात रिस्की असतं आणि ते पडण्याचं सामर्थ्य ज्याला आहे त्यालाच विदूषकाचे कपडे घातले जातात. ते म्हणजे दादा असा हा विदूषक होता की जो वरतून पडायचा आणि लोकांना हसवायचा. तुम्ही उगाचच बावनकुळे, दानवे आणि या चंद्रकांत दादा यांची नका दादा कोंडकेशी तुलना करू नका करू. बरोबर आहे, तू म्हणतोस ते खरं आहे. दादा कोंडके हा एक विदूषक होता, पण तो विदूषक तू म्हणतो तसा कसरतपटू होता, सर्वात कुशल. म्हणून तर 25-25 आठवडे त्यांचे पिक्चर जेवढे आले तेवढे चालले, बाकीच्यांचे नाही चालले ना, नाही चालले. रोहित पवार आणि संजय राऊत यांची चंद्रकांत दादांनी तुलना केली.
संजय राऊत आणि रोहित पवार यांची तुलना होऊ शकते का? माझ्यामध्ये होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. चंद्रकांत दादांनी चुकीची उपमा दिली, चुकीची तुलना केली असं माझं मत आहे. आणि चंद्रकांत दादांकडून चुकांचीच अपेक्षा आहे. ते काही बरोबर बोलतील, व्यवस्थित बोलतील, नीटनेटकं बोलतील, रॅशनल बोलतील, लॉजिकल बोलतील, अशी अपेक्षा नाहीच आहे त्यांच्याकडून. ते बाष्कळच बोलणार, ते बकवासच करणार, ते करतात, करू दे. पण यावेळेला ते ज्या वेळेला म्हणाले की रोहित पवार आणि संजय राऊत आणि संजय राऊत होण्याचा प्रयत्न रोहित पवार करतात, तर मला असं वाटलं की आता मला या दोघांच्या तुलनेत बोलायला पाहिजे. पहिली गोष्ट, संजय राऊत हा कितीही बोलला, कितीही प्रसिद्धीस आला आणि कितीही फोकस त्याला मिळाला तरी वहिनींच्या, रश्मी वहिनींच्या भाषेत जर सांगायचं तर तो एक पगारी नोकर आहे. कोण आहे तो? पगारी नोकर आहे. रश्मी वहिनी एकही संधी दौडत नाहीत की ज्या वेळेला त्या उद्धवशी बोलताना म्हणतात की तो पगारी नोकर आहे, तुम्ही त्याला डोक्यावर चढवून ठेवलाय. रोहित पवार हा कुणाचा पगारी नोकर नाही. चंद्रकांत दादा, फरक लक्षात येतो का? रोहित पवार हा कुणाचा पगारी नोकर नाही, तो एक स्वयंभू, स्वावलंबी, स्वतंत्र, स्वायत्त, स्वाभिमानी असा आक्रमक, ज्याला फॉलोअर्स आहेत, ज्याला अनुयायी आहेत, असा नेता आहे, नेता आहे. संजयच्या मागे काय फॉलोईंग आहे? अरे मुंबईमध्ये त्याला प्रेस कॉन्फरन्स घ्यायची होती तर नाशिकवरून बसेस भरून लोकांना आणायला लावले आणि ज्याला बसेस भरून आणायला लावले त्याला नंतर पक्षाबाहेर काढायची वेळ आली. मुंबईत कुठे भांडुपला आहेत थोडीशी पोरं त्याची. बाकी संजय हा नेता आहे, तो टेक्निकली कागदोपत्री नेता आहे उद्धवनी केलं म्हणून. बाकी नेता म्हणून अनुयायी लागतात, फॉलोअर्स लागतात, कार्यकर्ते लागतात. संजयकडे सेना आहे, ती शब्दांची सेना आहे, शब्दांची सेना आहे. तो शब्दप्रभू आहे आणि त्याचं वैशिष्ट्य आहे की शब्द आणि अपशब्द या दोन्हींचाही तो शब्दप्रभू आहे, म्हणजे तो अपशब्द प्रभू देखील आहे.
रोहितच्या मागे आज जर विचार केला, आता अजितदादा पिक्चरमध्ये नाही आहेत त्या पक्षात, तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की सुप्रिया सुळेपेक्षा अधिक लोक रोहित पवारच्या मागे आहेत. मी तुम्हाला सांगतो की संजय राऊत हा उद्धवचा राजकीय वारस मानला जात नाही, परंतु रोहित पवार हा शरद पवारांचा उद्याचा अजित पवार, विरोधात जाणं या अर्थाने नाही, मी चांगल्या अर्थाने, कारण अजित पवार इतकी वर्ष उपमुख्यमंत्री राहिले, मंत्री राहिले, काय काय पदं त्यांना मिळाली, त्या पदांचा त्यांनी लाभ उपयोग दुरुपयोग केला, पण एक प्रदीर्घ कारकीर्द मिळाली ती अजितदादांना शरद पवारांमुळे मिळाली, शंकाच नाही. त्या मानाने सुप्रिया ही कायम खासदारच राहिली, तिची प्रगतीच झाली नाही, तिचा ससा झोपलेलाच राहिला, कासव पुढे निघून गेली. पण रोहित पवार हा आता शरद पवारांचा खरा राजकीय वारस आहे. उद्धवचा जसा आदित्य आहे, राजचा जसा अमित आहे, तसाच आज शरद पवारांचा रोहित हा राजकीय वारस आहे. कदाचित शक्यता अशी आहे की ज्याप्रमाणे अजितदादा आणि सुप्रिया यांचं वैमनस्य काळाच्या ओघात वाढत गेलं, तसं कदाचित रोहितचं पण वैमनस्य सुप्रियाशी निर्माण होऊ शकतं, पण ते शरद पवार आहेत तोपर्यंत नाही, त्यानंतर. याचं कारण त्यानंतर पक्षावर कब्जा मिळवण्याचा प्रयत्न सुप्रियाही करणार आणि रोहितही करणार. आणि मी तुम्हाला लिहून देतो की जर फूट पडली पुढली तर रोहित पवारच्या मागे अधिक लोक जसे अजितदादांच्या मागे गेले तसे जातील. पुढला एक प्रश्न आपण संभाव्य म्हणून सोडून देऊ की मग अजितदादा आणि रोहित पवारच एकत्र येतील का, या प्रश्नाची चर्चा नको करूया, आपण मनामध्ये ठेवू द्या हा प्रश्न की उद्या सुप्रियाने जर रोहित पवारला दमात घ्यायचा किंवा दम द्यायचा किंवा मागे टाकायचा किंवा बाजूला टाकायचा किंवा जसं अजितदादांना तिने कोंडीत पकडलं पवारांना पुढे करून तसं करायचा प्रयत्न केला तर रोहित पवार बाहेर पडेल का? मनाशी ठेवून द्या प्रश्न, योग्य वेळेला त्याची उत्तरं शोधू. आज तर शोधायची नाही, आणि शरद पवार जोपर्यंत सक्रिय आहेत तोपर्यंत ते शोधायची गरज नाही, तोपर्यंत तो पवारांचाच राहणार, पवारांचाच राहणार. आणि त्याकरता तो सुप्रियाला मुख्यमंत्री करण्याची देखील भाषा करतोय, जी उद्धव ठाकरे देखील करतायत.
मी परत परत तुम्ही सगळे व्हिडिओ बघत नाही, तुम्ही ANIL GAGANBHEDI THATTEचे मागे जाऊन व्हिडिओ बघा, एकूण व्हिडिओ 10,000 आहेत. किती आहेत? 10,000 आहेत. सगळे नका बघू, पण गेल्या 8-10 दिवसातले बघाल तर त्याच्यामध्ये मी उद्धव ठाकरेंनी कृतज्ञता म्हणून सुप्रियाला मुख्यमंत्री करा अशी सूचना शरद पवारांना केली आहे. म्हणजे काँग्रेसवाल्यांची जिरते आणि त्याला आता 2.5 वर्ष झाली तीच जास्त झाली, आता आणखीन बदनाम कशाला व्हायचं, कशाला आपली इनइफिशियन्सी सिद्ध करायची, कशाला आपण हे करायचं. संजयची इच्छा आहे की उद्धवनीच व्हावं, तो त्याच्या मागे लागलाय. गेल्या वेळा वहिनी साहेबांनी त्याला प्रमोट केलं होतं, प्रमोशन केलं होतं त्याचं, आणि त्याच्या डोक्यात भिनवलं होतं की तूच मुख्यमंत्री. यावेळेला संजय प्रयत्न करतोय त्याचं, कारण यावेळेला काही संजयचं नाव घेणार नाहीत पवार आणि एकनाथ शिंदे नाही आहेत तिथे, त्यामुळे तो उद्धव म्हणतोय. पण उद्धवनी पवार साहेबांना सांगितलं की कृतज्ञता तुम्ही मला केलं, मी उद्या जर सत्ता आली महाआघाडीची तर काँग्रेसवाल्यांना बाजूला ठेवू, आपण दोघं एकत्र येऊ आणि त्यांना सांगू की सुप्रिया मुख्यमंत्री होत असेल तरच सरकार, नाहीतर आम्ही बघू आम्हाला काय करायचं ते, आम्हालाही ऑप्शन्स ओपन आहे. काँग्रेसवाल्यांना दणका द्यायचा. येऊया आपल्या मुद्द्याकडे की रोहित पवारला शरद पवार आहेत, तसा संजयला उद्धव आहे का? संजयला उद्धवचा तोपर्यंतच पाठिंबा आहे जोपर्यंत तो त्याचा कुत्रा म्हणून भुंकतोय आणि लचके तोडतोय. उद्धवसाठी तो कुत्रा आहे, तो मित्रा असं म्हणतो पण कुत्रा म्हणून वागवतो. त्याच्यासाठी लचके तोडणारा, भुंकणारा असा एक त्याला श्वान हवा होता, तसा तो समर्था घरचे श्वान आहे आणि रोहित पवार हा स्वतःच समर्थ आहे. त्याचं स्वतःच एक औद्योगिक साम्राज्य आहे जे त्याचा आर्थिक आधार आहे. संजयचं काय, खासदारकीचा पगार आणि सामनातून जवळजवळ 25 वर्ष झाली तरी त्याचा पगार 25,000 होता. काय सांगू तुम्हाला, मीच त्याला म्हणतो तू 25,000 काम करतो, तो म्हणे नाही बाळासाहेबांकरता करतो मी, आणि मला खासदारकीचे मिळतात, त्यामुळे असं प्रपंच चालतो माझा. तो काही तसला महत्वाकांक्षी नाही जे त्याचं प्रोजेक्शन केलं जातं की याच्यात इतके त्याच्यात. संजय नाही आहे तसा, मीच सांगू शकतो ना, कारण दोघंही आम्ही बरोबरीचे असल्यामुळे कधी एकमेकाच्या अडचणीला जर वेळ आली तर ए संजय मला जरा अडचण आहे, जरा पैसे पाहिजे होते, तर त्यांनी सगळे इकडे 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 तपासायला तर 5-10 हजार मिळाले तरी मी खुश, आणि त्यांनी मला मागितले कधी आणि माझ्याकडे एक 5-10 हजार त्यावेळेला मिळाले तरी तो खुश.
ही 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 त्याची गरज कधी मोठी नव्हती. आणि असा तो हव्यासी नाहीये, विलासी पण नाहीये. विलासी आदित्य आहे आणि हव्यासी उद्धव आहे, हे लक्षात घ्या. विलासी आणि हव्यासी, हव्यासी आहे उद्धव. किती खाल्ले तरी पोट नाही भरत. भस्म्या रोग झालाय पैशाचा त्याला. त्याचेच मंत्री सांगतात, माझे मित्र असलेले, म्हणतात भस्म्या हो, किती दिले तरी नाही. हे मनोहर जोशी पण म्हणाले होते, अहो भस्म्या रोग आहे वरती मातोश्रीवर, त्यावेळेला काही उद्धव नव्हता, तरी म्हणाले होते किती द्या पुरतच नाही, मी 12,000 कोटी दिले, तर यांचा संशय मी 25 खाल्ले असतील म्हणून मी 12 दिले. अहो गणेश नाईकचं पण तसंच झालं ना, त्यांनी 1 कोटी दिले त्यांना इलेक्शनला. मनोहर जोशीने त्याच्या मांडीवर थाप मारली, बाजूला बसले होते, ते म्हणाले वेडाच करे तू, बाळासाहेबांना 1 कोटी देऊन उपकार केले असं समजतोस का? किंवा आम्ही कोणी देऊ शकत नव्हतो का? अरे मी 5 कोटी देऊ शकतो त्यांना, पण मी का नाही दिले त्यावेळेला? त्याचं कारण मी 5 कोटी दिले ना की ते म्हणणार नक्कीच यांनी पंतांनी 25 कोटी खाल्ले असणार म्हणून मला 5 कोटी देत आहेत. आता तू 1 कोटी दिले ना, बघ बाळासाहेब त्यापुढे तुझी कशी वाजवतात. आणि खरंच <laughs> वाजवली ना, शेवटी शिवसेनेतून बाहेर पडायला लागलं त्यांना. बाळासाहेबांना पैसे देणं पण रिस्की होतं, याचं कारण त्यांनी दिले कितीपेक्षा तुम्ही खाल्ले किती याच्यावर त्यांचं लक्ष असायचं. उद्धवचं तर त्याच्या पलीकडे, त्याला भस्म्यात झालाय. What ever it is, आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. मी नेहमीप्रमाणे भरकटतो, पण तुम्हाला माहिती आहे माझी सवय, ह्याच्यामुळे तुम्हाला गोष्टी कळतात ना नक्की. तर रोहित हा स्वतःच एक आर्थिक साम्राज्य. उद्धव आपल्या संजयाचं उत्पन्न सगळे भत्ते बित्ते खासदारकी हे ते धरून एक 5-10 लाखाच्या पलीकडे नाही. किती? 5-10 लाख. रोहितचं उत्पन्न किती असेल? बारामती ॲग्रो पासून त्याचं जे साम्राज्य आहे औद्योगिक, तुम्हाला माहितीच नाहीये. मला माहिती आहे मित्रामुळे. साधारणतः एक 50,000 कोटीच्या आसपासचं ते साम्राज्य आहे. म्हणजे महिन्याला त्याला 100-500 कोटी मिळत असतील. कोणाकडे तो पैशाकरता अवलंबून नाहीये, पैशाकरता अवलंबून नाहीये. त्याने निवडणुकीत ठरवलं तर तो 100 कोटी खर्च करू शकतो स्वतः करता आणि 200-500 कोटी करता पक्षाकरता पण. ती ताकद सुप्रियामध्ये आहे का? आहे, पण वृत्ती नाही. ते उद्धव सारखं आहे. पैसा किती आहे? उद्धवकडे जेवढा पैसा आहे तेवढा फार थोड्या लोकांकडे. उद्धवचं देणं नाही ना, घेणं माहिती. सुप्रियाचं पण तसंच आहे. आता आमच्या गणेश नाईकने 700 अँब्युलन्स दिल्या तिला 30-30 लाखाच्या. ज्या ज्या कारखान्यांना बंदची परवानगी हवी होती तर प्रत्येकाला सांगितलं की तुम्हाला किती कोटीचा तुमचा कारखान्याचा व्यवहार आहे, त्याच्यामध्ये किती कामगार तुम्ही हे करणार आहात, हा कारखाना बंद झाल्यामुळे तुमचा फायदा किती होणार आहे, जमिनीला किंमत किती मिळणार आहे, अशी सगळी कॅल्क्युलेशन तो मांडायचा गणेश नाईक. कामगार मंत्री होता ना त्यावेळेला, आणि दुसरी मंत्री असताना दारूबंदी मंत्री वगैरे. <clears throat> आणि तो मग सांगायचा की एवढे पैसे तुम्ही तुमच्या तो जो फंड असतो, काय म्हणतात रे, CSR, त्याच्यामधून ऑफिशियली चेकने सुप्रियाच्या संस्थेला द्या. अशा 700 ॲम्ब्युलन्स 25-30 लाखाच्या त्यांनी दिल्या. माझा मित्र आहे हो, त्यांनी कारखाना बंद केला, जीवलग मित्र आहे, हप्त्यातून एकदा आम्ही बरोबर जेवतो. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की गणेश नाईकांना आम्ही जाऊन भेटलो, त्यांनी सांगितलं की तुमच्या हिशोबाने 3 ॲम्ब्युलन्स निघतात 30 लाखाच्या, 1 कोटीच्या साधारणतः, त्या 3 द्या, ते दिल्या CSR मधून तुम्ही जमा झाल्या की तुमचा कारखाना बंद करायला परवानगी देतो. दिली. आता त्यांनीच दिली, म्हणजे हे काय सांगोवांगीच्या कथा नसतात आपल्याकडे, वांगी नाही पुराणातली, आपल्याकडे सगळ्यांचं भरीत करून ठेवतो आपण लोकांसमोर. रोहित हा स्वयंभू पण आहे. कॉम्पिटिशन मध्ये बरीच पोरं होती पवार घरात. आता युगेंद्रला वगैरे विरुद्ध करायचं अजितदादांच्या असं चाललंय, पण रोहितनी आणि सुप्रियानी, विशेषतः रोहितनी जर मनावर घेतलं तर अजितदादांचा पराभव हे त्याचं पुढलं लक्ष असेल, यात शंकाच नाही. अजितदादांना पाडण्यासाठी तो युगेंद्रला कितीही करोड रुपये देईल आणि सगळी ताकद त्याच्या मागे उभे करेल. आणि आश्चर्य वाटून घेऊ नका जर बारामतीतून अजितदादा उद्या पडले तर. बारामतीतून सुनेत्रा वहिनी नाही का पडल्या? ते अगदी सांगत होते की जरा 1% जरी शंका असते मला की त्या येतील का नाही तर मी उभंच नसतं केलं. अरे पडल्या ना, पराभूत, राज्यसभेवर पाठवलं, हा तुमचा अपमान झाला, उलट सन्मान नाही झाला. अशी काही नुकसान भरपाई दिली का तुम्ही तुमच्या बायकोला? का घाबरला बायकोला? नाहीतरी हल्ली जोरू का गुलाम म्हणतातच अजितदादांना. पहिले शरद पवारांचे गुलाम होते, मग नंतर त्यांनी ती गुलामगिरीचं जोखड झुकून दिलं, ढकलून दिलं. आता जोरू का गुलाम म्हणतात त्यांना. तिला मंत्री करायला निघाले होते तरी प्रफुल्ल पटेलांनी तिकडून हे केलं, बोंबा बोंब, मी नाही तर मंत्रिमंडळ नाही, मग मी पण नाही तर मग पक्षाचं पण काय होईल ते बघा. त्यामुळे आता आहे प्रफुल्ल पटेलांचं नाव दिलंय, केव्हा होतो विस्तार बघू. पण रोहित आणि संजय यांची तुलना करणं चंद्रकांत दादा आपसेल चूक आहे. रोहित रोहित पवार आहे, तो पवार पण आहे, संजय राऊत पण आहे. त्याला कितीही ऊत आला तरी देखील तो उद्धव नावाच्या भाद्रपदातच येतो, एरवी येत नाही, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.